Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गौरी घुमट परिसरात दोन गटात हाणामारीची घटना, अतिक्रमण काढण्यावरून झाला वाद. अतिक्रमण काढण्यावरून गौरी घुमट परिसरात दोन गटात हाणामारीची घटना घडली. लोखंडी गज, वीट, कुऱ्हाडीने केलेल्या मारहाणीत दोन्ही गटाचे दोघे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. बबन भाऊराव आढाव वयवर्ष पन्नास यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज चंद्रकांत नामदे, पौर्णिमा सूरज नामदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बबन यांनी फिर्यादीत म्हटलं आहे की शुक्रवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास महापालिकेचे कर्मचारी अतिक्रमण काढण्यासाठी आले होते. ते घराच्या पाठीमागील बाजूला अतिक्रमण भागावर मार्किंग करत असताना सूरज हा अतिक्रमण काढण्यावरून हुज्जत घालू लागला. सूरज याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याने त्याच्या पत्नीला बोलावून घेतले. तिने माझ्या पत्नीला मारहाण केली. तसेच सूरज याने कुऱ्हाडीने माझ्या डोक्यात मारहाण करून गंभीर दुखापत केली. आमच्या नादी लागाल तर तुम्हाला जीवे ठार मारू अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. मारहाणीत बबन आढाव जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या गटाचे सूरज चंद्रकांत नामदे वयवर्ष एकोणचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बबन भाऊराव आढाव, आरती बबन आढाव, बबनचा भाऊ आणि भावजई दिनेश सुनील बिटला सर्व राहणार गौरी घुमट यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.